हॅलो मित्रांनो, बघा सकाळी सकाळीच मी घरं ते किती फ्रेश केलेली आहेत. घरदारं सर्व मी आवरून घेतलेली आहे. फक्त मला पलंगावरती बेडशीट टाकायची राहिली होती, पण माझी मुलगी पलंगावर चपाती खात बसली होती. मी म्हणलं चला तिला खाऊ द्या, तोपर्यंत आपण आंघोळ करून घेऊया. म्हणून मी आंघोळीला पाणी उतरायला सुरुवात केली आणि म्हणलं आज गाऊन घालण्यापेक्षा ड्रेसच घालूया, कारण मला गाऊन घालून घालून एवढा कंटाळा आला होता, म्हणून काहीतरी चेंज म्हणून मी आज ड्रेस घालणार होते. मग मी आंघोळीला गेले, आंघोळ करून ड्रेस घालून आले मी. आणि हे बघा इथं आमचा आरसा आहे, या आरशासमोर मी डोकं विंचरलं. आणि बघा हे माझे किती छोटे छोटे केस आहेत समोरचे, बघू शकता. एकतर ते कानामागे पण जात नाहीत आणि ते पूर्ण असे माझ्या त्या ह्याच्यामध्ये पण येत नाहीत, बुचड्यामध्ये म्हणा किंवा वेणी पडली तर वेणीमध्ये पण येत नाहीत ते केस. म्हणून मी त्याला एकदम अशा दोन तीन पिना लावून त्या केसाला मी पूर्णपणे पॅक केलेला आहे. बघा तुम्ही आता किती छान वाटत आहे. <laughs> तुम्हाला कसं वाटत आहे मला नक्कीच कमेंट करून सांगा. त्यानंतर मी माझ्या चेहऱ्याला, माझ्या तोंडाला बघा मी फेअर अँड लवली क्रीम लावलेली आहे. क्रीम लावत आहे मी. तुम्ही कोणती क्रीम वापरता? मला तर फेअर अँड लवलीच आवडते बरं का. कुठेही जायचं असलं घरामध्ये बाहेर लग्न समारंभ असो ना डेली यूजसाठी मी फेअर अँड लवलीच यूज करते. तुम्हाला जर कोणती चांगली क्रीम आवडत असेल तर मला सांगा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, मी पण ती यूज करेन, नक्कीच करेन बरं का मी. नंतर मी के चेहऱ्याला क्रीम लावली व्यवस्थितपणे. क्रीम लावल्यानंतर कसं एकदम छान वाटत आहे बरं का, कारण माझ्या आवडीची क्रीम आहे, त्याचा वास पण मला खूप आवडतो. मग व्यवस्थित प्रकारे मी चेहऱ्याला क्रीम लावून घेतलेली आहे. नंतर मी बघा पॉन्ड्स पावडर पण मला खूप आवडतं, म्हणून मी पावडर घेतलं. पॉन्ड्स पावडर माझ्या आवडीचं आहे. जसं ज्या प्रकारे मी कुठेही जाताना फेअर अँड लवली वापरते त्याच प्रकारे मी कुठेही जाताना मी पॉन्ड्स पावडरच लावते. जर तुम्हाला जर कोणतं चांगलं पावडर आवडत असेल किंवा तुम्ही वापरत असाल तर ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. त्यानंतर क्रीम लावलं, पावडर लावलं, केस पण विंचरून घेतलेले आहेत मी. आता टिकली राहिली मला लावायची, म्हणून मी काय केलं, छोटीशी टिकली, झिरो नंबरची टिकली मला लागते. मग मी काय केली, माझ्या कपाळावरती एक छोटी अशी टिकली लावलेली आहे. बघा तुम्ही, चॉकलेटी कलरची टिकली आहे ती, एकदम छान आणि साधी सिंपल. बघा तुम्ही किती सुंदर दिसत आहे. तुम्हाला मी कशी वाटत आहे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. चला बाय.